नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, MPSC clerk 2023 नुकतीच फायनल आन्सर की आलेली आहे आणि आता रिझल्टची वाट आपण सगळे बघत आहोत. हा रिझल्ट माझ्या माहितीप्रमाणे आता दोनदा तीनदा मी तुम्हाला प्रेडिक्शन दिला आहे, पण कदाचित हे शेवटचं असू शकतं. या बुधवारपर्यंत किंवा बुधवारच्या आत MPSC तुमचा रिझल्ट लावू शकते. थोडक्यामध्ये विद्यार्थ्यांची मागणी होती, क्लेरिकलच्या जागा 7000 प्लस आहे आणि या 7000 प्लस साठी लाखो विद्यार्थ्यांनी फॉर्म भरले होते. आता जवळपास 21,000 ते 22,000 विद्यार्थी कदाचित या टायपिंगसाठी क्वालिफाईड होणार आहे. पण रिसेंटली जर आपण बघितल्या या अमृत महोत्सव वर्षामध्ये 75,000 जागांसाठीच्या अगेन्स्ट जेवढ्या जागा निघाल्यात त्या बरेचसे विद्यार्थी क्वालिफाईड झाले. प्रत्येक एक्झाम मध्ये प्रत्येक विद्यार्थ्यांनी फॉर्म भरला, टॉपरचे जे विद्यार्थी प्रत्येक एक्झाम मध्ये जवळपास सारखे आणि तेच तेच आहे. मग अशी मागणी केली जात होती की तेच विद्यार्थी होते, ऑलरेडी ते कुठेतरी सिलेक्शन झालेलं आहे, ऑलरेडी त्यांनी कुठेतरी जॉब घेतलेला आहे, त्यांनी तिथे आता त्यांचं नियुक्ती पण झालेली आहे. सो इथे 1:3 हा रेशिओ न घेता हा 1:5 घ्यावा. का घ्यावा? तर हे विद्यार्थी तेच तेच आहे, तेच विद्यार्थी होते, ते सिलेक्ट झाले असतील, म्हणून 1:5 म्हणजे 1:3 ऐवजी उलट झाले माझ्याकडनं, 1:3 ऐवजी 1:5 हा रेशो घेण्याबाबतची मागणी करण्यात आली होती. या संदर्भात आपण पाठीमागील काही महिन्यांमध्ये, काही दिवसांमध्ये वेगवेगळ्या सोशल मीडियाच्या माध्यमातून किंवा मार्गदर्शकांच्या माध्यमातून आपण ट्विटर कॅम्पेनिंग केलं, अर्ज केली होती, मेल पण केला, कॉल पण केला. MPSC ला पण आपण कॉल मेल केले, संबंधित अधिकारी डिपार्टमेंटला जाऊन काही विद्यार्थी भेटले, संबंधित जे राजकारणी होते किंवा त्या त्या खासदार, आमदार किंवा मंत्री होते त्यांनाही आपण निवेदन देण्याचा प्रयत्न केला. पण यानंतर MPSC जे MPSC notification तुम्ही जर बघितलं तर त्यात त्यांनी सांगितलं होतं आम्ही कोणत्याही प्रेशरला, कोणत्याही दबावाला बळी पडणार नाही असं त्यांनी त्यांच्या नोटिफिकेशन मध्ये ऑलरेडी सांगितलेलं होतं. त्याचाच अर्थ थोडक्यात इथे घेतला गेला. बघा, आपण हे सगळं केलं, भरपूर परीक्षा होत्या, भरपूर विद्यार्थी सिलेक्ट झाले, तेच तेच विद्यार्थी आहे, स्पर्धा कमी होऊन जाईल, कारण आता 21,000 विद्यार्थी ऍक्च्युअली तुम्हाला टायपिंगला पाहिजे होते, पण कदाचित तिथे फक्त 10 ते 12, 15,000 विद्यार्थी येऊ शकतात. बाकीचे होणार सिलेक्ट पण येणार ते नाही, कारण ऑलरेडी काहींकडे प्रॉब्लेम आहे, काहींकडे सर्टिफिकेशन नाही, फॉर्म भरला होता फक्त, काही कुठेतरी सिलेक्ट झालं ते येणार नाही, काही विद्यार्थी कदाचित फक्त एक्झाम दिली यायचंच नाही. सो कॉम्पिटिशन कमी होऊ शकते, म्हणून मागणी होती 1:5 करण्यात यावी. अर्थात काही अनुषंगाने ती मागणी रास्त होती असं म्हणायला हरकत नाही, पण मी पण बरेच विद्यार्थी मला पण बोलले, पण मी त्यांना सांगत होतो MPSC काय निर्णय घेऊ शकते, काय घेऊ शकते निर्णय, तो निर्णय त्यांनी घेतलेला आहे. बघा काय मुद्दे होते, जर तसं केलं असतं तर दोन्ही पदांसाठी, म्हणजे कोणते कोणते दोन पद, टॅक्स असिस्टंट आणि क्लर्क ह्या दोघांसाठी टायपिंग आहे ना, मग दोघांसाठी हे लागू करावं लागलं असतं 1:5 वालं. दुसरं, पूर्व आणि मुख्यला सांगितल्याप्रमाणे बदल करणं शक्य नाही. पूर्व परीक्षेची ऍड जेव्हा येते, मुख्य परीक्षेची ऍड जेव्हा येते, मुख्यच्या अगोदर तुम्ही बदल करू शकता जर तसं असेल तर, मात्र मुख्यच्या अगोदर असं काही बदल नव्हता. मुख्यच्या अगोदर सुद्धा 1:3च त्यांनी सांगितलं, त्यामध्ये बदल करणं शक्य नव्हतं. तिसरा मुद्दा यामध्ये आहे, MPSC अडचणीत आले असते का? कारण काही उमेदवार कोर्टात गेले असते. साहजिक कोणाला तरी एखादा निर्णय 10 जणांना पटेल, एक जणांना पटला नाही तर कोर्टात जाऊ शकतो आणि MPSC सांगितल्याप्रमाणे वागलं नाही असे कोर्टात जाऊन आपलं म्हणणं मांडू शकतो. सो MPSC हा निर्णय घेतला नाही. MPSC notification त्यांनी दिलंय, 27 मार्चला त्यांनी नोटिफिकेशन देऊन टाकलं. नोटिफिकेशन कसलं आहे? लिपिक टंकलेखक कर सहाय्यक संवर्गाच्या टंकलेखन कौशल्य चाचणीसाठी पात्र ठरणाऱ्या उमेदवारांच्या प्रमाणाबाबत. मग यांनी यात सांगितलंय की 2023 ची ही एक्झाम आणि तुम्हाला आम्ही सांगितलं होतं, त्यांनी काय सांगितलं बघा, उमेदवारांचे प्रमाण 1:3 वरून 1:5 करण्याबाबत आयोगाकडे मोठ्या प्रमाणात उमेदवारांची अभिवेदने प्राप्त झाली आहेत. म्हणजे बरेचसे मेल कॉल गेलेले आहे, अर्ज पण गेलेले लेखी स्वरूपातले. सो हे अर्ज यांच्याकडे आले, पण त्यांनी काय सांगितलं बघा, या संदर्भात उमेदवारांना अवगत करण्यात येते की आयोगामार्फत प्रस्तुत संवर्गाकरिता दिनांक 13 ऑक्टोबर 23 रोजी प्रसिद्ध करण्यात आलेल्या महाराष्ट्र गट क मुख्य परीक्षा 2023च्या जाहिरातीमध्ये मुद्दा क्रमांक 10.2.5. बघा, मुख्यला जर आलं असतं तर झालं असतं त्यांचं म्हणणं आहे, पण मुख्यला आम्ही टाकलं नव्हतं म्हणून नाही होणार आहे. मध्ये आता तो काय मुद्दा होता, भरावयाच्या एकूण पदांपैकी प्रत्येक आरक्षित प्रवर्ग उपप्रवर्गासाठी सुमारे 3 पट उमेदवार टंकलेखन कौशल्य चाचणीसाठी उपलब्ध होतील, अशा रीतीने गुणांची किमान सीमारेषा कट ऑफ लाईन निश्चित करण्यात येईल अशी तरतूद आहे. सदर तरतुदीमध्ये आता मुख्य परीक्षेनंतरच्या टप्प्यावर कोणताही बदल करणे शक्य होणार नाही असं म्हणणं आहे. सो याचा अर्थ इथे जे प्रमाण असणार ते 1:3 असणार आहे, 1:5 होणार नाही. सो आपण खूप प्रयत्न केला, पण मी पण काही विद्यार्थ्यांना कॉलवर सांगितलं होतं आपण प्रयत्न करूया, झालं तर ठीकच, पण MPSC शक्यतो हा निर्णय घेणार नाही, कारण ह्या निर्णयानंतर बऱ्याचशा गोष्टी त्यांना सामोरं जावं लागणार आहे. म्हणून हा निर्णय त्यांचा कदाचित आपण योग्य मानून चालूया आणि आपली टायपिंगची प्रॅक्टिस चालू ठेवूया. अजून काही अपडेट असेल तर नक्की होतो, काही शंका असेल, अजूनही तुमचं काही म्हणणं असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक करत राहा, चॅनल सबस्क्राईब करा, कारण तुमच्या मनातील प्रश्नांचं उत्तर म्हणजेच ignite academy. तुर्तास थांबतो, धन्यवाद.